भारतात उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तीन ऋतू प्रामुख्याने येतात. प्रत्येक ऋतू एका वेगळ्या व्यवसायाची संधी प्राप्त करून देतो. अनेक जण ऋतुपरत्वे व्यवसाय शोधून आपल्या कुटुंबासाठी चार पैसे मिळवण्यासाठी धडपडत असतात. आता अंगाची लाही लाही करणारा उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळं बाजारपेठेतील अनेक व्यवसाय तेजीत येणार आहेत. अगदी मातीचे माठ विकणाऱ्यांपासून पंखे, एसी विकणाऱ्यांपर्यंत अनेकांचा उन्हाळ्यातच व्यवसाय चालतो.
प्रत्येक ऋतूमध्ये काही व्यवसायांची चलती असते. उन्हाळ्याची चाहूल लागली की पंखे, एअर कूलर यांची मागणी वाढते. शरीराला थंडावा देणाऱ्या इलेक्ट्रिक उपकरणांच्या दुरुस्तीला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळं अशी उपकरणं दुरुस्त करणाऱ्यांना चांगलं काम मिळतं. तर पंखे, एअर कंडिशन मशीन खरेदी करण्यावर नागरिकांचा भर असतो. त्यामुळं बाजारातील इलेक्ट्रिक दुकानं अशा उपकरणांनी खचाखच भरलेली असतात. उन्हाळ्याच्या दिवसात शरीर थंड ठेवण्यासाठी विविध प्रकारच्या शीतपेयांचा वापर केला जातो. त्यामुळं अगदी रस्त्याकडेच्या सोडा वॉटर, ज्यूस, लस्सी, ताक विक्रेत्यांपासून ते अगदी आईस्क्रीम आणि फळांच्या विक्रेत्यांनाही चांगला धंदा मिळतो. गोकुळ, अमूल, वारणा यांसारख्या कंपन्यांच्या लस्सी, ताक, आईस्क्रीम अशा उत्पादनांना उन्हाळ्यात चांगलीच मागणी वाढते. त्याचवेळी गॉगल्स, स्कार्फ, कॅप, टोपी अशा उत्पादनांचा खप वाढतो. तर अनेक ठिकाणी कलिंगडचे ढीग पाहायला मिळतात. जोडीला कोपऱ्या कोपऱ्याला काकडी विक्रेतेही बसलेले असतात. त्यांचाही उन्हाळ्यात हमखास चांगला व्यवसाय होतो. गारेगार, कुल्फी, कोल्ड ड्रिंक हाऊस यांचीही उन्हाळ्यातच चलती असते. तर सुती कपडे खरेदी करण्याकडं अनेकांचा कल असल्यानं रेडीमेड गारमेंट दुकानदारांनाही उन्हाळा पावतो. एकूणच उन्हाळा नकोसा वाटत असला तरी या ऋतूमध्ये अनेक प्रकारच्या उत्पादनांची मोठी विक्री होत असल्यानं अर्थचक्र गतिमान होतं आणि फेरीवाल्यांपासून ते अगदी आलिशान शोरूमवाल्यांपर्यंतचा धंदा वाढतो.